नमस्कार मित्रांनो, Anil Chavan यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर कारण मी आत्तापर्यंत जिंदगीमध्ये माझ्या मी कधीच असं कॅमेऱ्यासमोर कधीच लाईव्हमध्ये लाईव्ह कधीच बोललो नाही. आज मी फर्स्ट टाईम असं कॅमेऱ्यासमोर बोलतो की मला, आणि जर माझं काय चुकलं असेल तर मला माफ करा बोलताना, कारण व्लॉग आणि कॅमेऱ्यासमोर बोलताना एवढं म्हणजे एवढं कॉन्फिडन्स पाहिजे माणसाला लय. आणि व्हिडिओ बनवताना लिपसिंग पूर्ण असे म्हणजे पूर्ण एवढं मॅच झाली पाहिजे तेव्हा ते व्हिडिओ पूर्ण बनतो. आणि लिपसिंग एवढी हार्ड असते ना, जेव्हा तो डायलॉग बोलायचा असतो तेव्हा तो डायलॉग मॅच झाला पाहिजे. पण ते कसं आहे, एक एकदा तो डायलॉग पाठ करायला आणि ती लिपसिंग मॅच व्हायला खूप म्हणजे खूप अशी. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघताय हेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, मी महाराष्ट्र राज्यातून, उजनी माझं गाव आहे, लातूर जिल्हा आहे आणि औसा तालुका आहे. तर तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघताय हे बी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जे तुमचं प्रेम मला भेटतं ते प्रेम असंच राहू द्या. आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि शेअर करत जावा. तर आज माझा छोटासा बिझनेस होता चायनीज सेंटर म्हणून, तर आज थोडं कामानिमित्त आज मी दुकान माझं बंद ठेवलेलं आहे, कारण थोडंसं माझं काम होतं त्याच्यामुळे. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात आणि कसे नाहीत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि मी मिथुनदाचा खूप मोठा फॅन आहे, त्याच्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ मी मिथुनदाच्याच याच्यावर बनवतो. आणि हा आहे माझा मुलगा रुद्र, हाय कर रे. आणि व्हिडिओ बनवत असताना थोडीफार शूट करताना थोडंफार काहीतरी चुकत असेल, त्याच्यामुळे मी माफी मागतो. कारण थोडंफार म्हणजे कसं आहे, व्हिडिओ शूट करताना जरा एवढा ॲक्टिव्ह आणि हे करताना तेवढा डायलॉग जरा मागं पुढे होतोच. तरी व्हिडिओ कसे होतात तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमचं प्रेम जे आहे ते असं तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या. आणि मी जे व्हिडिओ बनवते खास तुमच्यासाठीच बनवते, तुम्हाला हसवण्यासाठी, तुम्हाला एन्जॉय मिळण्यासाठी हाच माझा उद्देश आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे नमस्कार.